आता आपण रुक्मिणी नगर प्रभाग क्रमांक अठरा मध्ये आलेलो आहे. मागील नगरसेवकांनी काय कामं केले याबाबत आपण नागरिकांशी चर्चा करू. त्याचप्रमाणे येणाऱ्या नगरसेवकाकडून येथील नागरिकांच्या अपेक्षा काय आहेत याबाबत आपण नागरिकांच्याकडून चर्चा करू. नमस्ते, आपलं नाव?
नमस्ते, मी महेश शंकर सूर्यवंशी, राहणार रुक्मिणी नगर, अठरा नंबर वार्ड क्रमांक. आमची एकच इच्छा आहे की रस्ते, ड्रेनेज, हे जे गटरी हे सर्व झाले पाहिजेत. काय काय ठिकाणी आता प्लॉट धारकांनी प्लॉट भरून घेतलेले आहेत, काय काय ठिकाणी प्लॉट भरलेले नाहीत. हे काय भरून घ्यायला पाहिजेत, कारण डासांमुळे बाकीच्यांना सगळ्यांनाही त्रास होत आहे. एवढं
आता पूर्वीचे जे नगरसेवक होते त्यांच्याकडून आपले किती पद्धतीने कामं झालेली आहेत किंवा काय आहे?
काय काय जणांनी केलेले आहेत, काय काय जणांनी केलेलं नाही. आता आम्ही कोणाचं नाव घेऊ शकत नाही, पण जरी कोण आलं तरी त्यांनी काम व्यवस्थित लक्ष देऊन काम करावं, हीच आमची अपेक्षा आहे.
बरं, आणि पुन्हा तुमच्या इथे नागरिक समस्या काय आहेत? पाणी वेळेवरती येतं किंवा ढास किंवा असं काय आहे?
पाणी येतंय वेळेवर, एकेदा येत नाही, टँकरचा पण पुरवठा एकेदा होत नाही, तशी भरपूर समस्या आहेत.
बरं, जास्त करून ह्या प्रभागामध्ये रिकामे प्लॉट दिसत आहेत. मग ह्या रिकाम्या प्लॉट मग महापालिकेने मध्यंतरी नोटीस काढणार म्हणून सांगितलेले, दंडात्मक कारवाई करणार, अशातल्या काही कारवाई झालेल्या आहेत?
हां, ते भरून घ्यायला पाहिजे त्यांनी. नाही नाही, काही झालेलं नाही.
ठीक आहे. अं, नमस्कार, अं, आपलं नाव?
संतोष ठोंबरे,
आपण ह्याच प्रभागातले नागरिक आहात.
ह्याच प्रभागातले.
बरं, आपल्या इथं काय समस्या आहेत ह्या थोड्या सांगू शकाल?
आता इथलं मला येऊन तर पस्तीस वर्ष आले. पस्तीस वर्षामध्ये फक्त येऊन जाऊन एक झाला सर, म्हणजे हा डांबरी रोड जेवढा झाला एवढे एकच तेवढं झाले पस्तीस वर्षात, बाकी काही नाही. चोवीस तास पाणी होतं ते दोन तास पाणी केलं, म्हणजे कमी होत गेले. पाण्याचं बी नाही तसंच, पाणी वेळेवर येत नसे. मध्ये जर कावळी साथ आली त्यावेळेस आम्ही सांगितलं पाणी आम्हाला जर काय स्वच्छ द्या किंवा ज्या पायपा टाकल्यात त्याच्यावर वॉश करून द्या, तरी महापालिका ऐकत नाही. दोन तीन वेळा अर्ज दिले तरी महापालिकेने ऐकलं नाही. नगरसेवकाला सांगितले, नगरसेवक आमच्या समोर तेवढे त्या लोकांना दाबतात, दाबात सांगतात, तो म्हणतो वय साहेब करतो, जेवढे गेले गेले, परत ते बी काय करत नाहीत. म्हणजे आता पस्तीस वर्षात मला इथे येऊन एकही काम झालेलं नाही, एवढे नगरसेवक होऊन गेले. फक्त हा डांबरी रोडच काय झाला असेल ना तेवढंच, बाकी कुठलं काम झालेलं नाही. का गटर नाही, ड्रेनेज नाही. महत्त्वाचा आम्हाला जे त्रास आहे तो ज्या लोकांनी इन्व्हेस्टमेंट करायसाठी प्लॉट घेतल्यात आणि ते प्लॉट भरून घेतले नाही, त्याच्यामध्ये जे पाणी सडतं त्या पाणीमुळे ढास बीज होते, ते आमच्या लहान मुलांना वगैरे आम्हाला सगळ्याला त्रास होतो.
बरं, ह्या प्रभागामध्ये जे पॅनल वाईज नगरसेवक निवडून येतात, पॅनल वाईज नगरसेवक आल्यामुळे तुम्हाला फायदा होतो ह्याचा?
हां, काय काय फायदा नाही. तुम्ही ह्या नगरसेवकाकडे गेला तो नगरसेवक हे माझ्या पटीत येत आहे त्याच्याकडे जावा, त्याच्याकडे गेले तो म्हणतो हे माझ्याकडे येत नाही, तुमचा नगरसेवक कोण आहे त्याच्याकडे जावा. प्रत्येकजण उडवाउडवीची भाषा करते.
ज्या वेळेस आता चारही नगरसेवक तुमच्याकडे मत मागायला येतील तेव्हा तुमची प्रतिक्रिया काय असते?
हां, नाही नाही, आम्ही मतदान करणारच नाही ना, आमच्या सुविधाच काय नाही म्हणून आम्ही मतदान काय म्हणून करायचं, वेस्टच आमचं मतदान होते.
आमच्या मतावर निवडून येणार, पण आमचं काम करणार नाही. त्यापेक्षा मतदान न केलेलं चांगलं ना.
अशा पद्धतीने रुक्मिणी नगरमधील नागरिकांच्या संतप्त भावना आपल्या समोर आलेल्या आहेत. माजी नगरसेवक किंवा आता निवडणुकीला उभारणारे नगरसेवक यांनी नागरिकांच्या या समस्याकडे जाणीवपूर्वक लक्ष द्यावं. Aman Express News चॅनलसाठी मी तस्लीम.